मुह्यन्ति यत्सूरय तेजो वारि मृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि सत्यं परं धीमहि. गोपाल कृष्ण
कृष्ण भगवान की जय.
सत्यम, सत्य म्हणजे ईश्वर, परम म्हणजे पर म्हणजे वरचा, सर्वात श्रेष्ठ, धीमही म्हणजे आहे, एक ईश्वर सर्वात सत्य आहे. जीवनामध्ये सगळं करा लागते, संसारात राहा लागते, पण सगळं सोडून द्या लागते. आणि काय धरून ठेवा लागते मग? भगवंत, त्याची भक्ती. आपल्याला वाटते की वेळ मिळत नाही, दुसरी गोष्ट शरीर साथ देत नाही, शरीराची व्याधी प्रत्येकांनाच आहे. कबीरदासजी महाराज सांगतात, जो देखे वो दुखिया बाबा,
सुखिया कोई नहीं रे, जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं रे.
जो देखे जो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं है. जो देखे जो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं है.
राजा दुखिया, प्रजा दुखिया,
दुखिया दुखिया धन बैरागी.
रे,
जो देखे जो
दुखिया बाबा, दुखिया कोई नहीं रे.
जो देखे जो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं है.
या जगात सुखी कोणीच नाही. जो पैसान तो दुःखीच आहे. राजाही दुःखी, प्रजाही दुःखी, धनवानही दुःखी, वैरागी दुःखी, जपी तपी संन्यासी. शरीराचं दुःख कोणाला सोडत नाही, प्रत्येकाला काही ना काही त्रास आहेच. बघा त्या ठिकाणी एक तर शरीराचं दुःख, दुसरं म्हणजे पोटा पाण्याची काळजी असते. पण संतही शरीराने परमार्थ करतात. ते काय म्हणतात, प्रपंच करा, कष्ट करा, पण देवाला मागतात ते, मागत नाही असं नाही, पण दाता इतना दीजिए जामे कुटुंब समाय, दाता इतना दीजिए जामे कुटुंब समाय, मैं न भूखा रहू और साधू न भूखा जाए. जास्त अपेक्षा करू नये माणसाला. पाखरासारखं जीवन जगलं पाहिजे. पक्षी अंगणी उतरती
एका गुंतुनी राहती
तैसे असावे संसारी, आणि जोवरी प्राक्तनाची दोरी.
प्रार्थनाची दोरी.
किंवा वस्ती करा वस्ती आला आणि प्रातःकाळी,
आला निघून गेला.
असं जीवन जगलं पाहिजे माणसाला. आपल्याला आपल्या पोटाची काळजी असते, पण संत म्हणतात की अजगर करे न चाकरी पंछी करे न का,
अजगर करे
चाकरी
अजगर करे न चाकरी पंछी करे न का,
करे अजगर करे न चाकरी, अजगर करे न काय.
कैलास मनु के सबके दाता राम.
काटे काय
काटे करे अजगर करे न प्राप्ती, अजगर करे न.
अजगर काही कोणाच्या घरी सालं भरत.